आधुनिक काळात आपल्याला काही गोष्टींचा स्वीकार हा करावाच लागेल आणि जन जर आपण तंत्रज्ञानाच्या युगातून जात असू तर ते देखील आपल्याला स्वीकारावंच लागेल. पण ते स्वीकारत असताना काही बंधनं मात्र पाळली गेली पाहिजे. हा विषय एक किंवा दोन घरांपुरता मर्यादित नसून सर्वत्र हेच चित्र बघायला मिळतं, विशेषतः बालकांच्या बाबतीत. बालक आणि पालक यांना आपल्या जीवनशैलीत एक बदल करणं अतिशय आवश्यक आहे. तो म्हणजे सुरुवातीला बालकांच्या हातात आपण एक मनोरंजनाचं साधन म्हणून जर मोबाईल किंवा टॅब देत असू तर साहजिकच ते सुरुवातीला नाविन्य म्हणून आपल्याला त्याचं कौतुक वाटतं. पण जसजसं आपण पुढे जातो त्यावेळेस त्याच गोष्टी आपल्याला अडचणीच्या वाटू लागतात. मुलं आहेत की मोबाईल सोडतच नाहीत, टॅब सोडत नाहीत, टी व्ही सोडत नाहीत. स्क्रीनवर दिवसातले जर तीन तास त्यांचे जात असतील तर बारी बाकी शारीरिक स्वास्थ्यासाठी त्यांना वेळ कुठे आहे? त्याचप्रमाणे त्यांच्या बसण्याच्या पद्धती, उठण्याच्या पद्धती, चालण्याच्या पद्धती, आहाराची <clears throat> पद्धत या सर्व गोष्टींकडे अगदी बारकाईने आत्मपरीक्षण करून त्याच्यात जे जे चुकीचं वाटत असेल त्या ठिकाणी सुधारणा केली तरच बाल तुमचं बाल <clears throat> बालकांचं तुमच्या बालकांचं बालपण हे अधिक सुदृढ आणि स्वास्थ्यपूर्ण असेल. सांगायचं तात्पर्य, जर समजा तो एकदा वेडावाकडा बसला, दोनदा वेडावाकडा बसला, तिसऱ्यांदा त्याला टोका, त्याला सरळ बसायला सांगा. पाठीचा कणा सरळ असणं हे खूप आवश्यक आहे, स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातूनही आणि त्याच्या शारीरिक विकासाच्या दृष्टिकोनातूनही. दुसरं, मोबाईल कामाव्यतिरिक्त त्याच्या हातात किती असतो किंवा स्क्रीनशी तो कामाव्यतिरिक्त किती संबंधित असतो हे देखील कटाक्षाने पाळलं गेलं पाहिजे. रोज त्याला टोकण्यापेक्षा एकच त्याला सांगून टाकायचं की बाबा रे, सुटीच्या दिवशी हे दोन तास तुझे आहेत, त्या पिरियडमध्ये तू स्क्रीनचा वाटेल तेवढा वापर करू शकतो, आपलं मनोरंजन करून घेऊ शकतो. बाकी त्यानंतर आठवडाभर तू त्याच्याकडे अजिबात पाहायचं नाही आणि तुला ती संधी आम्ही देणार नाही. साहजिकच त्या बालकाच्या मनात <clears throat> हे ठाम बसतं की आता आपल्याला आठवडाभर मिळणार नाही आहे, आपल्याला हे दोनच तास खेळायचे आहे. त्यामुळे होतं काय की तुम्ही जे मधली जर बंधनं लादली नाही तर त्याचं सारखं पाच मिनटं त्याच्यासाठी, दहा मिनटं त्याच्यासाठी, म्हणजे संपूर्ण लक्षही त्या स्क्रीनकडेच त्याचं असतं आणि ती कशी मिळेल यासाठीचे त्याचे प्रयत्न असतात. अभ्यासाला जरी बसला तर तिथंही लक्ष नसतं, इतर गोष्टी करण्यांकडे लक्ष नसतं, जेवताना अन्नाची चवीकडे लक्ष नसतं, फक्त स्क्रीन, स्क्रीन आणि स्क्रीन. तर हे व्यसन कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे. एकदा जर सांगितलं की बुवा बाबा तू हे दोन तास तुला आठवड्यातून फक्त सुटीच्या दिवशी मिळणार, म्हणजे इतर दिवशी त्या स्क्रीनच्या नादी लागून ते आपला वेळही वाया घालवणार नाहीत, त्यांचं स्वास्थ्यही चांगलं राहील आणि सारखं ॲडिकही होणार नाही. तर यासाठी ह्या काही गोष्टी बालक आणि पालक यांनी एक दुसऱ्याच्या संबंधित पाळण्याची आज काळाची गरज आहे. पटलं तर घ्या, अन्यथा सोडून द्या.